Maharashtra Navnirman सेनेचे प्रवक्ते गजानन काळे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या राजकीय भूमिका बदलण्यावर टीका केली आहे. आपल्यासारखा इतका सच्चा, प्रामाणिक, तत्वनिष्ठ, सज्जन, साधाभोळा आणि सत्तेचा अजिबात मोह नसलेला व्यक्ती आजच्या राजकारणातच काय तर या पृथ्वीतलावर सापडणं दुर्मिळ. याच आपल्या गुणांसाठी तुमचे महाराष्ट्रावर असलेले ऋण फेडण्यासाठी कृतज्ञता म्हणून आम्ही समस्त महाराष्ट्राच्या वतीनं आपला दुधानं अभिषेक करू इच्छितो, असा टोमणा काळेंनी लगावलाय. काळेंनी ठाकरेंना पत्र लिहित हा टोला लगावलाय. सोशल मीडियावर सध्या हे पत्र व्हायरल होत आहे. आपल्या पत्रात गजानन काळे म्हणतात, आमदार आदरणीय उद्धवजी ठाकरे, आपण शिवसेनेची धुरा हातात घेतल्यापासून कंसात माफ करा आत्ताचा आपला उद्धव बाळासाहेब ठाकरे गट कधीही सेनेच्या भूमिकेला छेद देऊन राजकारण केलेलं नाही. मंत्रीपद, सत्ता, मुख्यमंत्रीपद कंसात स्वतःला यासाठी आपण कधी भाजपबरोबर युती केली तर कधी युती तोडली. नंतर आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळत नाही हे लक्षात आल्यानंतर आपण सेनेचे पारंपरिक शत्रू असलेले आणि संपूर्णतः विरोधी विचारधारा असलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणजे आत्ताचा शरद पवार गट यांच्याबरोबर आघाडी केलीत. मात्र सेनेला मुख्यमंत्रीपद मिळवून दिलंच. हा भाग वेगळा की आपण एक सर्वसामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करणार होतात, पण माफ करा, आम्ही विसरलोच की आपणही एक शिवसैनिकच आहात. हे सगळे आपण केलेत यास कुठेही युटर्न, तडजोडीचे, सत्तापिपासू, स्वार्थी, मतलबी राजकारण अथवा भूमिका बदलणे असे म्हणता येत नाही. याबद्दल आपले करावे तितके कौतुक कमीच आहे. आपल्यासारखा इतका सच्चा, प्रामाणिक, तत्वनिष्ठ, सज्जन, साधाभोळा आणि सत्तेचा अजिबात मोह नसलेला व्यक्ती आजच्या राजकारणातच काय तर या पृथ्वीतलावर सापडणं दुर्मिळच. याच आपल्या गुणांसाठी तुमचे महाराष्ट्रावर असलेले ऋण फेडण्यासाठी कृतज्ञता म्हणून आम्ही समस्त महाराष्ट्राच्या वतीनं आपला दुधानं अभिषेक करू इच्छितो. कंसात जसा नायक सिनेमात अनिल कपूर यांचा केला गेला होता, तरी आपण आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना यासाठी आपली वेळ द्यावी ही नम्र विनंती. निवडणुकांच्या आपल्या व्यस्त दिनक्रमात आपण वेळ न देऊ शकल्यास आपल्या फोटोला आम्ही दुधानं अभिषेक घालून समस्त महाराष्ट्राची इच्छा पूर्ण करूच, अशी टीप त्यांनी पत्रात लिहिली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.